नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर, हरभरचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे हरभरचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
23 ऑगस्ट 2025 मध्ये पुणेमध्ये 39 क्विंटल जास्तीत दरमध्ये 8,000 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 7,900 रुपये जात आहे हरभरा. तसेच मलकापूरमध्ये 44 क्विंटल जास्तीत दरमध्ये 5,775, सर्वसाधारण दरमध्ये 5,710 रुपये जात आहे हरभरा. तसेच धुळीमध्ये 3 क्विंटल जास्तीत दरमध्ये 5,500 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 5,500 रुपये जात आहे हरभरा. तसेच अकोलामध्ये 360 क्विंटलची जास्तीत दर 6,040 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 5,995 रुपये जात आहे हरभरा. तसेच परभणीमध्ये 52 क्विंटल जास्तीत दरमध्ये 5,950, सर्वसाधारण दरमध्ये 5,900 रुपये, तसेच 5,900 रुपये जात आहे हरभरा. तसेच जामखेडमध्ये 5 क्विंटल जास्तीत दरमध्ये 5,400 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 5,300 रुपये जात आहे हरभरा. हे होते आजचे हरभरा ताजे बाजार. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.